नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 15 ऑगस्ट, सकाळी सकाळी आम्ही उठून मराठी शाळेतील मुलांची जी सकाळी सकाळी प्रभात फेरी निघते ना, आम्ही त्यांचा आज आनंद घेत आहोत. खरंच जेव्हा आपण शाळेत असतो, कॉलेजमध्ये असतो, तेव्हा तरी कळतं की 15 ऑगस्ट, 26 जानेवारी वगैरे आहे म्हणून. असं तर येतात जातात कुठं काहीच कळत नाही. असो, आम्ही प्रभात फेरी बघितली आणि शचीची दीदी आहे वेदू, तीही त्या प्रभात फेरीमध्ये होती. तिने छान प्रकारे शचीला बाय बाय वगैरे केलं आणि ती निघून गेली. त्यानंतर शची आणि मी आम्ही दोघं आलेलो आहोत आमच्या शॉपमध्ये. का शॉपचा थोडा फेरफटका मारला, कारण आज आम्हाला घरी जायचं आहे. आणि कारण हे आहे की माझं रक्षाबंधन वगैरे झालं करून, पण महत्त्वाचं म्हणजे की शचीला ताप चढत आहे. आज परत तिला ताप चढला तर तिला घरी घेऊन जात आहे, सोबतच तिला हॉस्पिटललाही दाखवायचं आहे. म्हणून म्हटलं चल जायच्या आधी आपण थोडं दुकानात फेरफटका मारून घेऊयात, काय औषधी वगैरे पाहिजे का वगैरे, सोबत काही नवीन गोष्टी आल्यात का, आणि जे शेतकरी वगैरे आहे त्यांच्या काही नवीन डिमांड आहे का, ते सर्व वगैरे विचारपूस मी केली. आणि त्यानंतर थोडा वेळ दुकान बसली, काही कागदपत्री काम होतं तेही बघून घेतलं आणि लवकरच मी घरी आली, कारण नाश्ता वगैरे करायचा होता. आणि आज gokulashtami असल्याकारणाने माझा उपवास होता आणि शची काही खायलाच तयार नव्हती. शेवटी जबरदस्तीने तिला हे खा ते खा केलं आणि तिला उपवासाचं आधीपासून खूप आवडायचं, पण तब्येत बरी नसल्याकारणाने नाही मला हे खायचं नाही आहे, मला ते खायचं नाही आहे असं तिचं सुरू होतं. तसं तर तिला भूक लागलेली होती, बघून तिलाही वाटत होतं की खावंसं, तोंडापर्यंत घ्यायची, तोंडात घास घेतला की थुकून द्यायची. तर शेवटी मीच कसं तरी थोडाफार नाश्ता वगैरे केला, जबरदस्ती तिला भरवण्याचा प्रयत्न केला तर ती खूप रडरड करत होती. शेवटी मम्मी बोलली जाऊ दे, कारण जर उलटी वगैरे झाली तर अजून त्रास व्हायचा आहे तिला, त्यामुळे राहू दिलं. मी थोडाफार नाश्ता केला आणि लवकर तिथून निघाले. गणेशने मला बसस्टँडवर आणून सोडलं. बसने मी लवकरच अकोल्यात आले. अकोल्यात आल्यानंतर ऑटोने हॉस्पिटलला गेले, कारण शचीच्या बाबांना सुट्टी मिळाली नाही, त्यामुळे ते आम्हाला घ्यायला येऊ शकले नाहीत. तर मग मी आणि शची आम्ही दोघीच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये आज पण खूप गर्दी होती, कारण सर्वीकडे viral चालू आहे. मग काय शचीला आम्ही चेकअप वगैरे केलं. चेकअप करून झाल्यानंतर परत परत ताप येतो आहे म्हणून डॉक्टरांनी ब्लड चेक करायला सांगितलं. ब्लड चेक केलं, ब्लडचे रिपोर्ट वगैरे यायला बाकी होते. थोडा वेळ तिथंच थांबलो, रिपोर्ट वगैरे आले आणि त्यानंतर आलो तर आम्ही घरी. तर रिपोर्टमध्ये काहीच आलं नाही, नॉर्मल होतं. डॉक्टर बोलले की viral आहे, तुम्ही जा घरी, 2-1 दिवस वाट बघा, जर परत ताप आला तर आपण ॲडमिट करून घेऊ. मग काय आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर औषध वगैरे घेऊन शची झोपी गेली. मी घरी आले तर खूप सारे कामं पडलेले होते, कारण आता नाही बरं नव्हतं. सर्व स्वयंपाकाचे भांडे वगैरे सर्व काही जसं तसं पडून होतं. मी घरी पोहोचले तर मला 3-3:30 झाले होते. मग सर्वात आधी शची झोपली, त्यामुळे मी सर्व कामं वगैरे करून घेतले आणि शची काही जास्त वेळ झोपली नाही, थोड्या वेळातच ती उठूनही गेली. तर संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते आणि छबू आणि केतनदादा दोघं बहीण भाऊ आले आहेत आता आमच्याकडे. छबू तसं तर आधीच येणार होत्या, कारण रक्षाबंधनला यायचं त्यांचं ठरलेलं होतं. पण जॉबवाल्यांचं हेच असतं की त्यांना सुट्टीनुसारच यावं लागतं. रक्षाबंधनला सर्वजण सुट्टी घेतात, त्यामुळे या नवीनच आता जॉबला जॉईन झाल्याकारणानं यांना काही सुट्टी मिळाली नाही. मग काय त्यांचं तेव्हा कॅन्सल झालं. पण आता 15 ऑगस्ट आहे, रविवार आहे, लागोपाठ सुट्ट्या आल्या कारणाने त्यांनी आता सुट्टी घेतली आणि त्या आलेल्या आहेत. तर त्या 2 दिवस झाले चालले आहेत. मग आज त्याला आम्ही आल्याच्याने आमच्या भेटीसाठी आलेले आहेत. सोबत आमच्यासाठी खूप सारे गिफ्ट्सही आणले त्यांनी. तसंही त्या प्रत्येक वेळेस या जेव्हाही येतात तेव्हा शचीसाठी काही ना काही घेऊन येत होता. तर आज देखील त्यांनी छान अशी शचीसाठी बॅग आणलेली आहे. सोबतच बाईला ABCD आवडतं म्हणून ABCD आणि एका साईडने त्याला पाटी वगैरे आहे, डस्टर वगैरे, सोबतच तिच्यासाठी चप्पल वगैरे आणि पाण्याची बॉटल, हे सर्व गोष्टी त्या घेऊन आल्या आहेत. आणि पाण्याची बॉटल तर बाईला एवढी आवडली की आता ती ग्लासने पाणी पिणं सोडून दिलेलं आहे. त्या पाण्याच्या बॉटलमध्येच पाणी भरते आणि त्यानेच पाणी पित असते. आमच्या सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि शचीची वेगळीच मस्ती चालू होती. तिला जे वस्तू आणलेल्या होत्या तिचं सुरू होतं बघणं वगैरे. आणि आज कामही खूप आहे, कारण गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे. म्हणून म्हटलं चला गप्पा गोष्टी करता करता काही हार वगैरे सोबत प्रसाद बनवायचं होतं ते बनवून घेते, नाहीतर काय गप्पा गोष्टीमध्ये राहिलं तर इथंच वेळ होऊन जातो. त्यात शची परत चिडचिड करायला लागली तर कामं राहून जातील. म्हणून मग बोलता बोलताच मी प्रसाद बनवायसाठी, कारण आता आज gokulashtami आहे, तर gokulashtami म्हटलं म्हणजे सुटोड्याचा प्रसाद हा मेन असतो. तर म्हणून सुटोड्याचा प्रसाद बनवण्यासाठी थोड्याफार तीळ वगैरे भाजले आणि ते मिक्सरमधून फिरवून घेतले, प्रसाद बनवून घेतला. प्रसाद बनवून झाल्यानंतर आत्यांनी सकाळीच फुलं वगैरे तोडून ठेवलेले होते. तर म्हटलं तर छबू दादा बसलेले आहेत, गोष्टी चालूच आहेत, तर बोलता बोलता माझा हारही होऊन जातो. काही TV बघणं सुरू होतं आमचं, काही गप्पा गोष्टी चालू होत्या आणि बोलता बोलता हार बनवून तयार झाला. आणि आमच्याकडचे जे पुरुष मंडळी होती त्यांना अजून यायला वेळ होता, त्यामुळे स्वयंपाकाचंही लांबतच चाललं. आणि छबू आणि दादा बसले, त्यामुळे मीही त्यांच्याशी गप्पा गोष्टीमध्ये रंगून गेली. आणि शचीचंही छान प्रकारे एन्जॉय करणं चालू होतं, तीही इकडे तिकडे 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 पळपळ करत होती. मग काय थोडा वेळ ते बसले, ते निघून गेले आणि शचीही आता गुंतलेली होती कामामध्ये. पण तेवढ्यातच मामाजी आले आणि मग लागले मी स्वयंपाकाला. पटकनच त्यांच्यासाठी स्वयंपाक केला, कारण शशीचे बाबा बाहेरून जेवण करून आले होते. मग मामाजींसाठीच फक्त थोडासा स्वयंपाक केला. मामाजींचं जेवण वगैरे झालं, शचीला थोडंफार जेवण भरवलं, काही दूध वगैरे दिलं तिला. तर बघते तर काय 11 वाजून गेले. मग काय त्यांनी झटपट पूजाची तयारी केली आणि मी माझे भांडे वगैरे बाकीचे जे कामं होते ते आवरून घेतले. माझा आवर वगैरे आणि त्यांची पूजा मांडणी झाले तर तोच 11:45 वाजले. आता मला राहू दे कामं, कारण की आता जन्माची वेळ झालेली आहे. आधी आपण पोथी वगैरे वाचून घेऊ, नंतर कामं करशील. पण तरीही म्हटलं नाही नको, कारण नंतर उशीर झाला तर अजूनच उशीर होतो, म्हणून पटकन आवरून घेतले. आणि आता 12 वाजायला फक्त 10 मिनटं बाकी आहे, तेव्हा कुठं मी आता इथं पूजेमध्ये बसलेली आहे. तर आत्यांनी पोथी वगैरे वाचली, लड्डू गोपालांचा जन्म वगैरे झाला, त्यांची पोथी वाचणं कंटिन्यू चालूच होती. आणि एका साईडला मी जन्म झाल्यानंतर लवकरच जे आहे अभिषेक वगैरे जे पुढची पूजाविधी असते त्याला सुरुवात केली. तर सर्वात आधी जन्म होताच बरोबर आपण नारळ फोडत असतो, तर सर्वात आधी नारळ वगैरे फोडलं, कारण आपल्या संस्कृतीमध्ये मान्यता आहे की नारळ फोडूनच आपण शुभकार्य करत असतो. तेच जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जन्म होतो तेव्हा नारळ फोडण्यात येत असतं. तर मी तेव्हा नारळ फोडलं. नारळ फोडून झाल्यानंतर नारळाचा प्रसाद तसाच ठेवला. आणि आता आधी जे आपण काकडीमध्ये श्रीकृष्णांना ठेवत असतो, तर काकडीमधून श्रीकृष्णांना काढलं, कारण आमच्या घरी एक श्रीकृष्ण छोटा आहे, एक मोठा आहे, तर काकडीमध्ये छोटावाला श्रीकृष्ण बसत असतो. तर काकडीमधून छोट्यावाला श्रीकृष्णांना काढलं, त्यांना अभिषेक वगैरे घातला. सोबतच जे मोठी श्रीकृष्णांची मूर्ती होती त्यांनाही अभिषेक वगैरे घातला. आधी पंचामृतांनी वगैरे त्यांना स्नान घालण्यात आलं. नंतर काही गंगाजल वगैरे सोबतच साधं पाणी वगैरे होते, त्यांनीही दोघांना, दोघं ज्या मूर्त्या होत्या श्रीकृष्णांच्या त्यांना अभ्यंग स्नान घातलं. त्यानंतर आज छान असे त्यांना नवीन कपडे घातले हे जे का ड्रेस आहेत, हा त्यांनी जेव्हा त्या तीर्थयात्रेला गेलेल्या होत्या गोकुळ आणि वृंदावन वगैरे, तिथून त्या हा ड्रेस घेऊन आलेल्या आहेत. एकदम छान असा हा ड्रेस दिसत आहे आणि कलरही खूप छान आहे याचा. तर बेबी पिंक कलरचा ड्रेस होता. सेमच रेड कलरचा ड्रेस हा ताईंकडेही देण्यात आलेला आहे. तर चला, आता आमची pooja जी आहे ते आम्ही आता पुढे कंटिन्यू करतो. तर ड्रेस वगैरे घालून आम्ही लड्डू गोपालांना पाळण्यामध्ये विराजमान केलं. त्यानंतर सर्व जे pooja होती तेही करून घेतली, कारण आत्यांनी पोथी वगैरे सुरुवात केली होती, त्यामुळे माझी सर्वच pooja बाकी होती. सर्वात आधी जे आपण गणपती बाप्पाची pooja करतो, गणपती बाप्पाची pooja केली. नंतर आता लड्डू गोपालांना पाळण्यात विराजमान केलेलं आहे, तर त्यांची pooja वगैरे केली आणि आता aarati वगैरे आणि बाकी ज्या विधी होत्या त्या करायच्या होत्या. तर आत्या बोलल्या, मी pooja वगैरे करून घेते, नंतर आपण हे करू, सुरुवात करू, कारण जन्म झाल्यानंतरची pooja त्यांची बाकी होती. मग जन्म झाला, त्यांनी pooja वगैरे केली, त्यानंतर aarati केली. aarati झाल्यानंतर कर्पूर गौरम वगैरे सर्व गोष्टी करण्यात आल्या. सर्व वगैरे झाल्यानंतर शांत चित्ताने देवाचं नामस्मरण वगैरे केलं. आणि आता जन्म म्हटलं म्हणजे पाळणा तर आलाच. मग आम्हा दोघंही सासू सुनांना पाळणा येत नाही, म्हणून आम्ही काय केलं, आमच्या इथं बुकही नव्हतं, म्हणून मोबाईलवरच जो आहे तो पाळणा लावून दिला आणि पाळणा हलवायला आम्ही सुरुवात केली. तर सर्वात आधी मी पाळणा हलवला, त्यानंतर त्यांनी पाळणा हलवला. पाळणा झाल्यानंतर देवांना प्रसाद वगैरे अर्पण केला. आम्हीही दोघं सासूनांनी प्रसाद वगैरे घेतला आणि आमच्या घरची सर्व मंडळी आहे ती झोपी गेलेली होती, पण शची काही झोपत नव्हती. आधी तर ती थोडी झोपलेली होती, पण परत ती उठली आणि आमचंही सर्व कार्यक्रम आटपून आम्हाला 1 ते 1.5 वाजलेला होता. चला तर मंडळी, आता मी शचीला झोपी घालते आणि माझा जो व्हिडिओ आहे तो आता इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरील नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.